पीक विमा योजनेमध्ये कसा गैरकारभार सुरू आहे याची धक्कादायक माहिती पुढारी न्यूजच्या हाती आली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नावाने कृषी खातं आणि पीक विमा कंपन्यांचे अधिकारी कशी लूट करतायत याचा पर्दाफाश pudhari news आता करणार आहे. प्रत्यक्ष लागवडीपेक्षा जास्त क्षेत्राला विमा संरक्षण देण्याचा प्रकार महाराष्ट्रातल्या Nashik, Dhule, Ahmednagar, Pune, Solapur, Satara, Beed आणि छत्रपती संभाजीनगर अशा आठ जिल्ह्यांमध्ये घडलेला आहे, ज्याची आकडेवारी समोर आली आहे. कांद्याचा प्रश्न हा गेल्या अनेक काळांपासून ऐरणीवर होता. कांदा निर्यात बंदी हा त्यातलाच एक मुद्दा होता. मात्र या सगळ्यामध्ये आता कांद्याशी संबंधित नवा प्रश्न समोर आलेला आहे. कांद्याचं एकूण लागवडीखालील क्षेत्र आणि कांद्याचा विमा उतरवलेलं क्षेत्र यामध्ये मोठी तफावत आढळून आलेली आहे आणि त्यामुळे ही फसवणूक नेमकी कोण करतंय, ही फसवणूक नेमकी कुणाची होतीये हा प्रश्न या घडीला विचारला जातोय. आपण जिल्हानिहाय ही जर आकडेवारी बघितली तर Nashik मध्ये लागवड क्षेत्र आहे एकशे चौ एकशे चौसष्ट हेक्टर, तर विमा संरक्षित क्षेत्र आहे शेहेचाळीस हजार पाचशे शेहेचाळीस हेक्टर. धुळ्यात पाचशे तीस हेक्टरवर कांदा लागवड आहे, तर इथे विमा संरक्षित क्षेत्र आहे आठ हजार सहाशे एकतीस. नगरमध्ये तेवीस हजार चारशे चौऱ्याऐंशी हेक्टरवर कांदा लागवड झालेली आहे, तर छत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवलेला आहे. पुण्यामध्ये सहा हजार सातशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरती कांद्याचं लागवड झालेली आहे, तर अडतीस हजार दोनशे पंधरा हेक्टरचा विमा निघालाय. इकडे सोलापुरात पस्तीस हजार पाचशे पंच्याण्णव हेक्टरवर कांदा लागवड आहे आणि पंच्याऐंशी हजार सहाशे त्रेचाळीस हेक्टरवरती हेक्टरचा विमा काढलेला आहे. साताऱ्यामध्ये एक हजार सातशे शहाण्णव हे प्रत्यक्ष लागवडीचं क्षेत्र आहे, तर बारा हजार चारशे बत्तीस हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दोन हजार तीनशे सदतीस हेक्टरवर कांदा लावण्यात आलाय, तर अकरा हजार चारशे चव्वेचाळीस विमा संरक्षित क्षेत्र आहे. Beed मध्ये चार हजार सहाशे एकोणसाठ हेक्टरवरती कांदा लावण्यात आलाय, तर तेवीस हजार नऊशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्र हे विमा संरक्षित आहे. एकूण जर ही आकडेवारी बघितली तर पंच्याहत्तर हजार तीनशे बारा हेक्टरवरती कांद्याची लागवड झाली आहे, तर दोन लाख त्रेसष्ट हजार एकशे छत्तीस हेक्टर क्षेत्र हे विमा संरक्षित आहे. त्यामुळे या आकड्यांमधली तफावतच सांगते की इथे नेमकं पाणी कुठंतरी मुरतंय, मात्र ते कुठं मुरतंय आणि कोणाचीही हेळसांड आहे, कोण नुकसान करण्याचा प्रयत्न करतंय हा या घडीचा प्रश्न आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आहेत, पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत आणि Nashik मधून आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला बालाजीकडे जाईन. बालाजी, हे नेमकं प्रकरण काय आहे आणि हे उघडकीला कसं आलंय?
हजार चोवीसचा जो विमा आहे कांद्याचा, तो विमा उतरवण्याचं जे पंतप्रधान योजनाची स्कीम आहे त्यामध्ये एक रुपयाचा विमा आहे आणि कांद्याच्या उत्पन्नाला जास्त विमा मिळतो.
हो,
त्यामुळे हे सगळं प्रकार जो आहे तो कृषी विभागाच्याच लक्षात आल्यानंतर कृषी विभागाने याची चौकशी सुरू केलेली आहे.
बर
मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात जी तफावत आहे ती तफावत कशी निर्माण झाली हा प्रश्न आता निर्माण झाला आहे आणि त्याची चौकशी करणं आता महत्वाचं आहे.
बर ज्ञानेश्वरकडे जाऊया. ज्ञानेश्वर, पाणी मुरतंय हे नक्की आहे, या सगळ्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झालेलं आहे. काय अधिकचा तपशील तू सांगू शकशील?
मध्ये कशा पद्धतीनं घोटाळा होतोय त्याची ही सगळी आकडेवारी पुढारी न्यूजच्या हाती लागलेली आहे. जी कागदपत्र आपल्या हाती लागलेली आहेत त्यात स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे, जी माहिती आपण
त्यात स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे, जी माहिती आपण मिळवली आहे त्यात जे
आहे जिल्हा निहाय हे आपण पुढारी न्यूज वरती दाखवतो. उदाहरण जर सांगायचं असेल तर Nashik जिल्ह्यामध्ये लागवडीचं क्षेत्र हे एकशे चौसष्ट आहे, मात्र तिथेच विमा संरक्षित केलेलं जे क्षेत्र आहे ते पंचेचाळीस हजार पाचशे सेहेचाळीस इतकं आहे. जर या सगळ्या प्रकरणात पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यात सहा हजार सातशे अठ्ठेचाळीस इतकं लागवड क्षेत्र असल्याची माहिती आहे. पण त्या संबंधानं जर पुढची आपण आकडेवारी बघितली
संबंधानं जर पुढची आपण आकडेवारी बघितली विमा संरक्षित केलेल्या क्षेत्राची तर ती हेक्टरमध्ये अडतीस हजार दोनशे पंधरा इतकी आहे. आणि ही जी एवढी मोठी तफावत आपल्याला बघायला मिळते, या सगळ्या तफावतीनंतर हा सगळा प्रश्न निर्माण झाला घोटाळ्याबद्दलचा. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी आणलेली एक योजना जी एक रुपयांमध्ये शेतकऱ्यांना विमा दिला जातो, मात्र त्यात जे काही एजंट आहेत त्यांचा जो सुळसुळाट बघायला मिळतोय तो कशा पद्धतीने वाढला आणि जी सगळ्यात मोठी तफावत आहे ती या सगळ्या आठ जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते.
हम्म हम्म
म्हणजे लागवडीचं क्षेत्र कमी असताना पीक विमा संरक्षित केलेलं जास्त क्षेत्र आहे आणि यातून मोठ्या स्वरूपाचा
बर बर
शासनाची ही मोठी फसवणूक आहे आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत.
बर
मात्र सगळ्यात गंभीर गोष्ट ही आहे, इतके दिवस शासनाची ही फसवणूक सुरू करणारे नेमके कोण आहेत, कोणाच्यामुळे हे सगळं सुरू झालं हे शोधावं लागेल, यावर कारवाई करावी लागेल.
हम्म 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 बर
मात्र इतके दिवस हे सुरू असताना हे समोर येण्यासाठी इतका दिवस अवधी का लागला?
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा एखाद्या शेतकऱ्याच्या लाभाच्या योजनेत अशा पद्धतीने घोटाळा होणं हे अधिक गंभीर आहे, पाहावं लागणार आहे काय नेमकी या सगळ्या संदर्भात.
बर बर अगदी नाही, अगदी. त्यामुळे सु तू म्हणतोय ज्ञानेश्वर तसं झारीतले शुक्राचार्य नेमके कोण? आपण किरणकडे जाऊया Nashik ला. किरण, जसं आता ज्ञानेश्वरने सांगितलं की याच्यामधल्या मुख्य पार्टी ज्यांच्याकडे बोट दाखवलं जात आहे असं एक म्हणजे शेतकरी जे विमा काढतात, दुसरं म्हणजे एजंट जे त्यांना विमा काढून देतात आणि तिसरं म्हणजे विमा कंपनी जे जे हे विमा उतरवत असतात. तर ह्या तिघांमध्ये नेमकं काय घडतंय, नेमकं बोट दाखवायचं कुणाकडे, काही मोडच समोर आली आहे का?
नम्रता, प्रामुख्याने जर बघितलं तर खरीप पिकाच्या संदर्भातला हा पीक विमा आहे आणि यामध्ये जे खरीप पिकं आहेत त्यामध्ये सर्वाधिक जो लाभ मिळतो, ज्याला भरपाई मिळते ते कांद्याचं पीक आहे.
हो.
ज्यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर बाजरी असेल, मूग असेल किंवा मका, कापूस असेल यांना साधारणपणे वीस हजारापर्यंत हेक्टरी मदत मिळत असते. कांद्याला मात्र ती एक्क्याऐंशी हजारापर्यंत मिळते. त्यामुळे स्वाभाविकच या सगळ्या एजंटच्या माध्यमातून असेल, महसूल अधिकारी असेल किंवा कृषी अधिकारी असेल यांच्या पातळीवर जो पीक विमा ज्यामध्ये नुकसान असेल किंवा त्याचा पंचनामा असेल किंवा त्यानंतरचा अहवाल असेल या सगळ्या पातळीवर होत असतो आणि त्या पातळीवरनं कृषी विभागाला ही संपूर्ण माहिती जात असते.
हम्म.
आणि महत्त्वाची बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडनं हा हा पीक विमा काढून घेतला जातो त्यांना अगदी एक रुपयामध्ये हा पीक विमा मिळत असतो. जी त्यांचा इतर रक्कम आहे, जो प्रीमियम आहे तो राज्य शासन भरत असतं. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा जो निधी आहे तो राज्य शासनाकडनं या पीक विमा कंपन्यांना जातो आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला ज्या पाच जोखीमा आहे ज्यामध्ये वेगवेगळे टप्पे आहेत, जसं की आपण म्हणू शकतो ज्या वेळेला कोरडा दुष्काळ पडलेला आहे ती एक जोखीम आहे, ओला दुष्काळ पडला ती एक जोखीम आहे, किंवा आपत्ती कोसळली किंवा एकवीस दिवस ज्या मंडळांमध्ये पाऊस पडलेला नाहीये अशा ज्या जोखमी असतात त्यांचे पंचनामे केले जातात, शासन स्तरावर त्याचा कागद रंगवले जातात आणि त्याचाच हा एक भाग आहे ज्या प्रमाणामध्ये पीक विमा.
बर बर हम्म हम्म बर बर हम्म बर ठीक आहे. बर बर किरण किरण मी थोडंसं थांबवते आपल्याला. आपल्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर आहेत. रविकांत तुपकरजी, ही आकडेवारी आपण बघितलेली आहे, पंच्याहत्तर हजार प्लस मायनस हेक्टर एवढं क्षेत्र आहे आणि जवळपास अडीच लाख हेक्टर शेतीचा विमा उतरवला जातो. म्हणजे कुठेतरी पाणी नक्की मुरतंय. तुम्हाला काय वाटतं, कुणाकडे बोट दाखवाल तुम्ही या सगळ्या प्रकारात?
<clears throat> नाही, या मुळामध्ये या विमा कंपन्यांचं खूप मोठं स्कॅम आहे.
बर
अनेक वर्षांपासून आम्ही मागणी करतो आहे की जेव्हापासनं या कृषी विमा योजना सुरू झाली तेव्हापासनं या सगळ्या कंपन्यांचं टेस्ट ऑडिट केलं पाहिजे की तुम्ही पैसे किती जमा करता, किती पैसे शेतकऱ्यांना वाटता, त्याचं ऑडिट झालं पाहिजे.
हम्म बर
परंतु दुर्दैवानं सरकारचं आणि विमा कंपन्यांचं साटलोटा आहे, यांची मिलीभगत आहे. हजारो कोटी रुपये जमा करायचे. आता बघा ना, जवळपास साडेआठ पावणे साडेआठ ते पावणे नऊ हजार कोटी रुपये या राज्यामध्ये या विमा कंपन्यांनी जमा केले.
हम्म बर
वाटताना मात्र मात्र फक्त चार सव्वा चार हजार कोटी रुपये वाटले. उर्वरित पैसे ऑगस्ट पर्यंत का दिले, मार्च पर्यंत द्यायला पाहिजे होते, फेब्रुवारी पर्यंत का नाही दिले?
हम्म
जर लागवड क्षेत्र कमी आहे आणि विमा संरक्षणाचं क्षेत्र तुम्ही जास्त दाखवताय, याचा अर्थ या विमा कंपन्यांचे अधिकारी यामध्ये सामील आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना विमा पाहिजे आहे, ज्यांचं खरोखर नुकसान झालं त्यांचा विमा तुम्ही रिजेक्ट करता आणि अशा पद्धतीनं जे लोक शेतकरीच नाही अशा लोकांच्या नावानं विमा काढण्याचा घाट ही कंपनी घालते, याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे लोक याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हम्म बर हम्म हम्म बर बर बर
याच्यासाठी मी स्वतः चार सप्टेंबरला सिंदखेड राजाला मा जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्यागाला बसणार आहे आणि चार सप्टेंबर पासून महाराष्ट्रातला शेतकरी हक्काच्या पीक विम्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे.
हम्म बर, तुम्ही म्हणताय की ज्यामध्ये बरेचदा जो शेतकरी नाहीये त्याला सुद्धा शेतकरी दाखवून विमा उतरवला जातो. दुसरीकडे अशी अजून एक बाजू समोर आलेली आहे की काही शेतकरी हे बियाण्यासाठी म्हणून पीक घेत असतात, त्याचाही विमा उतरवला जातो आणि ते बियाणं म्हणून ज्या ठिकाणी जात आहे त्याचाही विमा उतरवला जातो. त्यामुळे एकेका पिकावरती हा दोन वेळा किंवा तीन वेळा विमा उतरवला जाण्याचा प्रकार सुद्धा समोर आलेला आहे. यामध्ये बोट कुणाकडे दाखवायचं?
नाही नाही असं आहे की बघा, शेतकऱ्यांचा यामध्ये काही दोष नाही, शेतकऱ्यांना कुठेही यामध्ये दोषी पकडता येणार नाही.
हम्म हो,
शेतकरी हा आपला साध्या भावनेनं विमा उतरवतो, परंतु हे विमा कंपनीचे अधिकारी आणि यांचे काही एजंट्स मिळून हे खोटे कागदपत्र लावून अशा पद्धतीनं विमाची कंप विम्याची रक्कम लाटण्याचा प्रयत्न करतात.
अगदी खरं. हम्म हम्म हम्म
याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
बर,
आणि जो गरजवंत आहे त्याला तुम्ही विमा देणार नाही आणि ज्याच्याकडे शेती, ज्याच्या शेतीचं क्षेत्र ज्याच्या नावावर नाही, खोटे सातबारे लावून सुद्धा विमा काढण्याचा प्रयत्न करतात.
खरं. हम्म
मागच्या वर्षी आम्ही उघडकीस आणलं होतं, हे कृषी सहाय्यकाच्या सह्या हे विमा कंपनीचे एजंट खोट्या मारतात, दुसऱ्या बाजूला सरपंचांच्या सह्या हे खोट्या मारतात आणि जे पंचनाम्याचे कागदपत्र आहेत हे कृषी अधिकाऱ्यांना देत नाही.
हम्म बर हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये खूप मोठा स्कॅम आहे, हजारो कोटींचा हा घोटाळा आहे. त्यामुळं या घोटाळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
बर
आणि जर का सरकार करणार नसेल तर या सरकारला गावगाड्यातला शेतकरी चार सप्टेंबर पासून हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं ध्यानात ठेवावं.
बर. आता यामध्ये जे लक्ष ठेवायची जबाबदारी असते ती जिल्हाधिकारी आणि स्थानिक कृषी अधिकारी, जिल्ह्याचे कृषी अधिकारी या सगळ्यांची असते. त्यांच्या नजरेखाली जर असे सगळे प्रकार होत असतील तर ह्या मिलीभगत कुणाची म्हणायची? सरकारमधल्या नेत्यांची म्हणायची की या अधिकाऱ्यांची म्हणायची विमा कंपन्यांसोबत?
नाही नाही, सरकारमधल्या अधिकाऱ्यांची आणि सरकारमधल्या नेत्यांची सुद्धा मिलीभगत आहे.
बर
जर विमा कंपनी थोडंसं जरी चुकीचं वागत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं, त्यांच्या डायरेक्टर लोकांना अटक करणं, त्यांना त्यांच्यावर कारवाई करणं, याचं एक्झिक्युशन करण्याचं काम हे कृषी विभागाचं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि कृषी विभाग थंड बस्त्यात बसलेला आहे. वास्तविक पाहता ज्या शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही त्यांच्या तक्रारी तहसीलदार आणि कृषी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी घेतल्या पाहिजे.
बर
तालुका निवारण समितीकडून ते प्रकरण जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे, त्यांच्या जिल्हा तक्रार निवारण समितीकडे गेलं पाहिजे, मग आयुक्ताकडे गेलं पाहिजे, मग शासनाकडे जाऊन त्या विमा कंपनीला आदेश झाले पाहिजे.
हम्म हो
पण असं काही होताना दिसत नाही.
खरंय. हम्म
या विमा कंपन्यांच्या विरोधात जेव्हा आम्ही तक्रारी घेऊन जातो तेव्हा हे साधी त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा करत नाही.
हम्म
ते म्हणतात त्याला मोदींचं नाव जोडलेल्या योजनेला आम्ही काही करू शकत नाही.
बर बर हम्म
हजारो कोटी रुपये हे नेत्यांना देतात, त्यांचे हिस्से यांना पोहोचवतात त्याच्यामुळं हे याच्यावर बोलत नाही आणि म्हणून हा घोटाळा या ठिकाणी तयार झालेला आहे.
म्हणून त्या कंपन्यांना अभय मिळालाय असा तुमचा आरोप आहे. नक्कीच तुपकरजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया सविस्तरपणे दिली त्याबद्दल. आणि शेतकरी नेते राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. राजू शेट्टीजी, हा प्रकार आपल्यापर्यंत पोहोचला असेलच. पंच्याहत्तर हजार हेक्टरवरती लागवड आणि अडीच लाख हेक्टर क्षेत्राचा विमा, म्हणजे एवढी मोठी जर तफावत यामध्ये असेल तर भ्रष्टाचाराचा आकार किती मोठा असेल?
हा आकार फार मोठा आहे, कारण या वर्षाची केंद्र सरकारची एकूण विम्याची तरतूद चौदा हजार कोटीची आहे.
हम्म
गेल्या आठ वर्षामध्ये एकूण तरतूद जर बघितली केंद्र सरकारचा घात आणि तेवढं केंद्र सरकार टाकतं तेवढे पैसे राज्य सरकार महाराष्ट्रात तर किंबहुना त्याच्यापासून पेक्षा जास्त टाकतं.
हम्म
हा सगळा जर हिशेब केला तर मनमोहन सिंगांनी एकदा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला त्याला सत्तर हजार कोटी रुपये लागले होते व एवढ्या पैशामध्ये जेवढे पैसे सरकारनं विमा कंपन्यांच्या वरती टाकले त्या त्यातून शेतकऱ्यांचे तीन वेळा सातबारे कोरे झाले.
हम्म हम्म
इतकी मोठी रक्कम आहे, ही सरळ सरळ लूट आहे. आणि या विमा कंपन्यांच्या बरोबर करार हा केंद्र सरकारनं केलेला असतो.
बर हम्म
राज्यांना काही याच्यामध्ये अधिकार नाही आहेत. जिल्हाधिकारी असोत किंवा जिल्हा कृषी अधीक्षक असोत यांनी फक्त कोऑर्डिनेटर म्हणूनच काम करायचं, त्यांना काही अधिकार नाही, गुन्हा दाखल करायचा अधिकार नाही, काही अधिकार नाही.
हम्म
केंद्रानं सगळे स्वतःकडे अधिकार ठेवलेले आहेत आणि केंद्रापर्यंत तक्रार घेऊन जाण्याची ताकद शेतकऱ्यांच्या मध्ये नाही आहे.
बर
म्हणजे एक प्रकारे ही मिलीभगत आहे. केवळ विमा कंपन्याच त्याच्यामध्ये लुटीचे भागीदार नाही आहेत, कारण गेल्या आठ वर्षामध्ये या कंपन्यांनी हजारो कोटी रुपयाचा जो नफा कमावलेला आहे त्यातला हिस्सा निश्चितच राजकीय नेत्यांना सुद्धा गेलेला आहे आणि हे स्पष्ट आहे. कारण एवढी मोठी लूट, कारण एक प्रकारे संघटितरित्या सरकारी तिजोरीवर टाकलेला हा दरोडा आहे.
बर हम्म
आणि म्हणून गुजरात सारख्या म्हणजे भाजप प्रणित राज्यांनी सुद्धा राज्य असून सुद्धा केंद्राच्या ह्या विमा पीक विम्यामध्ये भाग घ्यायला नकार दिला आहे. अनेक राज्यांनी या पीक विम्यातून आपलं अंग काढून घेतलेलं आहे.
बर
अशा पद्धतीनं शेतकऱ्याला कुठेतरी पन्नास, शंभर, दोनशे असे भीक घातल्यासारख्या विम्याची रक्कम देण्याच्या ऐवजी सरकारचा पैसा तर गेलेला आहे, त्याच्याऐवजी थेट मदत दिली असती सरकारने किंवा कर्जमाफी दिली असती तर त्याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता.
बर हम्म तर जास्त बरं झालं असतं. हम्म राजू शेट्टीजी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि शेतकरी नेते अजित नवले सुद्धा आपल्यासोबत आहेत. नवलेजी, हा सगळा प्रकार खूप भयंकर आहे, म्हणजे जवळपास साडेतीन चार पट हे विमा संरक्षण केलं जात आहे लागवडीच्या तुलनेमध्ये म्हटल्यानंतर यामध्ये तुपाशी राहणारे हे एजंट्स आहेत, विमा कंपन्या आहेत आणि त्यांची मिलीभगत ज्या अधिकारी आणि नेत्यांची आहे ते सगळे तुपाशी, शेतकरी उपाशीच राहतोय.
अगदी खरं आहे. एक रुपयात पीक विमा योजना ज्यावेळी आली त्याच वेळी मनात शंका यायला निर्माण झालेली होती की ही सगळी इतकी उदारता सरकार जे दाखवत आहे याच्यामध्ये नक्की काय आहे. आपण पाहिलं त्याप्रमाणे अत्यंत बोगस अशा प्रकारचं क्षेत्र दाखवून पीक विमा कंपन्या लुटमार करतायत.
हम्म
आणि राजू शेट्टी साहेब म्हणाले ते बरोबर आहे की याच्यामध्ये सरकारच्या काही पुढाऱ्यांचा हात असल्याशिवाय इतकी मोठी लुटमार केवळ कंपन्यांच्या जीवावर शक्य नाही.
हम्म हम्म
त्यामुळे खरं तर या सगळ्या प्रक्रियेची सबंध चौकशी झाली पाहिजे, न्यायमूर्तीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई तर झालीच पाहिजे.
हम्म हम्म
शिवाय आम्ही जी मागणी करतोय की या संदर्भात नफेखोरीला लगाम लावण्यासाठी सरकारी पीक विमा कंपनी आणून शेतकऱ्यांना आपत्तीमध्ये खऱ्या अर्थानं संरक्षण दिलं पाहिजे. सरकारने आता तरी ह्या सगळ्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर जागं होऊन या मागणीचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
खरं मला वाटतंय असं ही फसवणूक खरं तर करदात्यांची म्हणायला हवी, कारण शेतकऱ्यांच्या नावे एक रुपयाचा विमा उतरवायचा, त्या विम्याच्या संख्येवरती त्याच्या आकडेवारीवरती सरकारकडनं निधी वसूल करायचा, जो सरकारचा निधी आहे तो तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य करदात्यांनी दिलेला असतो आणि आपण अशा समजुतीत असतो की आपला पोशिंदा आज संकटात आहे, त्याला आपण मदत करतोय, मात्र प्रत्यक्षात ही लूट चाललेली आहे. नवलेजी
अगदी बरोबर आहे. सरकारचा पैसा, करदात्यांचा पैसा हा सर्व आपल्या जनतेचा पैसा आहे. त्यामुळे त्या पैशाची पै ना पै सत्कारणी लागली पाहिजे. यासाठी खरं तर आपण सर्वांनी एकजुटीनं सतर्क राहण्याची आवश्यकता आहे, तसा दबाव निर्माण करण्याची आवश्यकता आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना ते पोहोचेल यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. पुढारी सारखी माध्यमं यासाठी जागरूकतेने प्रयत्न करताय ही आनंदाची आणि अभिनंदनीय गोष्ट आहे.
नवलेजी खूप खूप धन्यवाद, आपण पुढारी न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश कृषी आयुक्तांनी आता कृषी विभागाला दिलेले आहेत आणि यामध्ये दोषी आढळल्यास संबंधितांवरती कारवाई केली जाईल अशी माहिती कृषी सहसंचालक विनयकुमार आवटे यांनी दिली आहे.
कांदा हे जे पीक आहे ज्याला विमा योजना लागू आहे, जवळपास दोन लाख त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर तो विमा संरक्षित झालेला आहे. परंतु कांद्याचा पेरणी अहवाल जर बघितला तर साधारणतः एक पंच्याहत्तर ते सत्याहत्तर हजार हेक्टर जो आहे, त्याच्यामुळे असं निदर्शन झालं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्शुरन्स झालेला आहे. मग आम्ही ही जी माहिती आहे ही संबंधित जिल्हाधिकारी यांना आम्ही कळवलेली आहे की ती तपासून बघा, खरोखरच ज्या पिकाची त्या ठिकाणी पेरणी झालेली आहे त्याच पिकाचा विमा काढला आहे किंवा नाही याची खातरजमा करा. जर त्या ठिकाणी पिकाची लागवड जर नसेल तर असे विमा प्रस्ताव जे आहेत ते रद्द करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना आणि खाली क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
तर दोषींवरती कठोर कारवाई करणार असल्याचं कृषी आयुक्त कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुढारी न्यूजच्या बातमीची कृषी खात्यानं गंभीर दखल घेतली आहे. पीक विमा घोळ हा कृषी खात्याकडून त्या संदर्भात आता चौकशीचे आदेश दिले आणि दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे आदेश यामध्ये दिले देण्यात आलेले आहेत.